नमस्कार मित्रांनो, भूमी अभिलेखचे अ, परीक्षेच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत आणि हॉल तिकीटसुद्धा उपलब्ध झालेले आहे. ठीक आहे, तर आपण आता ह्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे की परीक्षा आता चारच दिवसावर आहे, परीक्षेसाठी आपण काय केलं पाहिजे. त्यानंतर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे परीक्षेचे स्वरूप कसे असणार आहे, त्यानंतर परीक्षा ह्या सेक्शन वाईज असणार आहे का तेही आपण पाहणार आहे. त्यानंतर परीक्षेच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत तर तारखा पाहणार आहे, अ, कधी सुरू होते कधी संपत आहे. त्यानंतर परीक्षेच्या शिफ्ट किती शिफ्टमध्ये एक्झाम होणार आहे ते सुद्धा आपण पाहणार आहे. त्यानंतर हॉल तिकीटची लिंकसुद्धा उपलब्ध केलेली आहे, तर ते हॉल तिकीट तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तर चला आपण चालू करूया. जसं की आपण आता इथं पाहतोय मित्रांनो, <clears throat> परीक्षेमध्ये इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान याच्यामध्ये करंट अफेअर्स आणि जनरल नॉलेज सगळं काही येतं. त्यानंतर बौद्धिक चाचणी, अंकगणित हे सुद्धा याच्यामध्ये येतं. तर आपण आता इथं पाहू शकतो की इंग्रजीचे पंचवीस पंचवीस क्वेश्चन या सगळ्या याचे असणार आहेत आणि याला पन्नास पन्नास गुण, जसे की दोनशे गुण आहेत. या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे. पण I B P S काय करत असते की कधी कधी तर यांना <clears throat> complete एकशे वीस मिनिटामध्ये देते, याला सेक्शन वाईज देत नाही. पण यावेळेस त्यांनी काय केलं, इंग्रजीला तीस मिनटं दिलेत. या तीस मिनिटामध्येच आपण जे हे तर इंग्रजीचे क्वेश्चन आपण सोडू शकतो. त्याच्यानंतर मराठीसाठी सुद्धा तीस मिनटं दिलेत. त्या तीस मिनिटामध्ये फक्त मराठीचं सेक्शन ओपन असेल आणि त्याच्यामध्ये आपण फक्त एवढे पंचवीसच क्वेश्चन सोडू शकतो या तीस मिनिटामध्ये. आणि पुढच्या तीस मिनिटामध्ये आपण जनरल नॉलेज सोडू शकतो आणि पुढच्या तीस मिनिटामध्ये बौद्धिक चाचणी आणि अंकगणित रिझनिंगचे आपण क्वेश्चन जे आहे तर ते सॉल्व करू शकतो. आपण एकदा हा सेक्शन कंप्लीट झाल्यावर समजा आपले दहाच मिनिटात इंग्रजी झालं आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यात जायचं तर आपण जाऊ शकत नाही. तीस मिनटं कंप्लीट झाले की आपण पुढं जाऊ शकतो मराठीमध्ये. आणि एकदा की याच्यामध्ये ह्या सेक्शनमध्ये आलो तर आपण मागेही जाऊ शकत नाही, पुढेही जाऊ शकत नाही. तीस मिनटं पूर्ण झाले की तरच आपण पुढच्या सेक्शनमध्ये जाऊ, त्यानंतर परत पुढच्या सेक्शनमध्ये जाऊ. तर असा एकशे वीस मिनिटाचा हा पेपर असणार आहे. आणि मित्रांनो, आता तुम्ही इंग्रजीमध्ये चांगलं रिवाईज करून घ्या, मराठीमध्ये सुद्धा रिवाईज करून घ्या. मराठी I B P एसचं सोपंच असतं. लिंग, वचन आणि नाम, काळ वगैरे यावर क्वेश्चन असतात. आणि त्यानंतर काही होकॅब असतं त्यांचं, चूक म्हणजे दिलेल्या वाक्यामध्ये चुकीचा घटक ओळखणे, त्यानंतर पॅराजंबल वगैरे पण असतं. हे सोपं असतं मराठीचं. इंग्रजीचंही त्या टाईपमध्येच असतं, एरर्स वगैरे स्पॉट करणं, त्यानंतर थोडंसं क्लोज टेस्ट वगैरे ह्या गोष्टी असतात. त्यानंतर आपण याच्यामध्ये जनरल नॉलेजमध्ये बघू शकतो की I B P S करंटवरही question असतात, दहा ते पंधरा क्वेश्चन करंटवर असतात आणि उर्वरित दहा ते बारा क्वेश्चन जे आहेत तर ते काही इतिहास, भूगोल, नदी, धरणे, त्यानंतर राष्ट्रीय उद्यानं आणि एखादी संस्था वगैरे विचारल्या जाते, एखाद्या गोष्टीचं मुख्यालय विचारलं जाते संस्थेचं, तर यावर क्वेश्चन असतात. ठीक आहे. आणि याच्यामध्ये जनरल नॉलेज तीन ते चार महिन्याचंच विचारते, पण I B P S मित्रांनो हा पॉईंट महत्त्वाचा आहे. I B P S परीक्षेच्या सात दिवस अगोदरच्या करंटवर सुद्धा प्रश्न विचारू शकते. तर सात दिवसाच्या अगोदरचे जे काही करंट असेल इम्पॉर्टंट ते तुम्ही नक्की करून जा, याच्यावर सुद्धा क्वेश्चन येण्याची शक्यता ही फार असते. ठीक आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये भौतिक चाचणी आणि अंकगणित, तर याच्यामध्ये आपण रिजनिंगमध्ये शक्यतो जास्त येण्याची असते की फ्लोअर बेस्ड पझल वगैरे जे असतात, फ्लोअर बेस्ड पझल येतात, त्यानंतर सिनोनिझम येतात आणि बाकीचं ह्याच थोडंसं हार्ड असतं, म्हणजे याच्यामध्ये थोडासा टाईम लागतो, बाकीचं जे जर ते सोपंच असतं. तर I B P S pattern तुम्हाला माहीत असेल तर ह्याबद्दलसुद्धा तुम्हाला सगळ्या गोष्टी माहितीच असणार आहे. पण आता पुढं बघूया, जसं की परीक्षा आता किती सत्रामध्ये होणार आहे, परीक्षेची तारीख काय असणार आहे. तर मित्रांनो तेरा तारीख आणि चौदा तारीख दोन दिवसामध्ये परीक्षा ज्या आहेत तर त्या कंप्लीट होणार आहे. याच्यामध्ये तेरा तारखेला दोन शिफ्ट असणार आहे आणि चौदा तारखेला दोनच शिफ्ट असणार आहे. सकाळची जी शिफ्ट आहे तर ती आठ वाजता तुम्हाला रिपोर्टिंग टाईम असेल तुमची, नऊ नऊपासूनची तर एक्झाम सुरू होईल. नऊ नऊ ते दहा, दहा ते अकरा असे दोन घंटे एकशे वीस मिनटं तुमची एक्झाम जी आहे तर ती असणार आहे. पण तुम्हाला आठ वाजेला जास्तीत जास्त साडेआठ वाजेपर्यंत तुम्ही रिपोर्टिंग करावी, कारण त्यानंतर ते गेट बंद करतात. तर याच्यासाठी आठ आठ वाजेला किंवा साडेआठपर्यंत तुम्ही रिपोर्टिंग करून घ्या. नऊ ते अकरा तुमची एक्झाम होईल. ठीक आहे. तर याच्यामध्ये पहिल्या सत्रामध्ये पुणे विभाग आणि अमरावती विभाग या दोन विभागाची एक्झाम होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या सत्रामध्ये नाशिक विभाग आणि नागपूर विभाग या दोन विभागाची एक्झाम जी तर ती होणार आहे तेरा तारखेला. आणि त्यानंतर चौदा तारखेला मुंबई जो कोकण विभाग आहे त्याची एक्झाम होणार आहे. आणि चौदा तारखेला दुसऱ्या शिफ्टमध्ये छत्रपती संभाजीनगरची जी आहे तर ती एक्झाम होणार आहे. आता आपण याचं जसं बघितलं तर तसंच सेकंड शिफ्टमध्ये काय असेल मित्रांनो, बारा वाजता तुमचा रिपोर्टिंग टाईम असेल, तुम्ही साडेबारा वाजेपर्यंत जे आहे तर ते रिपोर्ट करा, नाही तर साडेबारा नंतर ते तुम्हाला एंट्री देणार नाही. त्यानंतर तुमचं एक्झाम जी आहे तर ती एक ते तीन या पिरियडमध्ये असणार आहे. इथंही तसंच सेम असणार आहे, नऊ ते अकरा आणि एक ते तीन. ठीक आहे. त्यानंतर हॉल तिकीटची लिंक मित्रांनो, तर ही हॉल तिकीटची लिंक आहे. या हॉल तिकीटच्या लिंकवरून तुम्ही हॉल तिकीट जे आहे तर ते डाउनलोड करू शकता. या हॉल तिकीटची लिंक जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला माझ्या नंबरला व्हॉट्सअप करू शकता, तुम्हाला मी तिथूनसुद्धा ते लिंक अवेलेबल करून देईल. तर मित्रांनो हा पॉईंट लक्षात ठेवा, करंट अफेअर्स कट ऑफ ठरवू शकतो, करंट अफेअर आणि करंट अफेअर आणि ही एक गोष्ट, कारण याच्यामध्ये तीस मिनिटाचाच वेळ आहे. जो कोणी रिझनिंग आणि अंकगणित लवकरात लवकर सोडवल, जास्तीत जास्त क्वेश्चन ज्याचे अटेंड करेल तोच रिझल्ट जो आहे तर तो घेणार आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे अंकगणित आहे मित्रांनो, या अंकगणितामध्ये तुम्ही काय करायला पाहिजे की याच्यामध्ये याचे जे क्वेश्चन असतात बॉडमासचे, तर ते क्वेश्चन लवकरात लवकर सॉल्व करा आणि थोडंसं लक्ष देऊन सॉल्व करा, तर लवकरच सॉल्व होतील, ते सोपे असतात. बाकीचे जे एक दोन गोष्टी अवघड आहेत त्या त्याला नंतर सॉल्व करा. तर मित्रांनो, ह्या लिंकसाठी तुम्ही ना मला या नंबरला व्हॉट्सअप करा, तुम्ही मला या नंबरला व्हॉट्सअप करा, हा नंबर आहे, या नंबरला तुम्ही मला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला जे आहे तर ती हॉल हॉल तिकीटची लिंक उपलब्ध करून देईल. मित्रांनो, त्यासोबतच आपले जे करंटचे करंटसाठी मी तुम्हाला बोललो, हे जे करंट आहे तर करंट सहा दिवस अगोदरचंही विचारलं जातं, मी तुम्हाला बोललो, आणि करंट अफेअर जे तर ते कट ऑफ ठरवल हेही मी तुम्हाला बोललो. पण याच्यासाठी मित्रांनो नोव्हेंबरची जी घडामोडी आहे मित्रांनो, नोव्हेंबरच्या नोव्हेंबरची जी घडामोडी समजा आता नोव्हेंबरच्या घडामोडी आपल्या चॅनलवर उप-, उपलब्ध आहे मित्रांनो, ठीक आहे. तर ह्या घडामोडी उपलब्ध करून दिलेल्या आहेत मी, आणि तुम्ही याचा व्हिडिओसुद्धा बघू शकता, याचा व्हिडिओसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. नोव्हेंबर महिन्याचा घडामोडीचा जो व्हिडिओ आहे तर तो आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, तोही तुम्ही बघून घेऊ शकता.